ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. संगमनेर शहरातील इंदिरानगर या ठिकाणी एका मनोरुग्ण महिलेवर अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तर या प्रकरणी प्रकाश रामनरेश निसाद याच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यामध्ये अत्याचाराचा गुन्हा दाखल झालाय. इंदिरानगरमध्ये ही महिला आपल्या आईकडे राहते. बऱ्याच दिवसांपासून तिला मानसिक आजार असल्यामुळं ती नवऱ्यापासून विभक्त आहे. या संधीचा फायदा उठवत या नराधमानं या महिलेच्या घरात कुणीही नसताना तिच्यावर अत्याचार केला. दरम्यान हा प्रकार तिच्या घरच्यांनी पाहिल्यानंतर आरडाओरडा झाला आणि मग गल्लीतील युवक जमा झाले. या नराधमाला काही युवकांनी पकडून शहर पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्यानंतर त्यानं घटनेची कबुली दिली असून आपलं खोटं नाव सांगून काही काळ पोलिसांचीही दिशाभूल केली. तर पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. सदरचा आरोपी हा प्रकाश निसाद पावबाकी रोड या ठिकाणचा रहिवासी असून तो मूळचा उत्तर प्रदेश या ठिकाणचा आहे. संगमनेरमध्ये तो कामानिमित्त आलाय. तर शहरातील भरवस्तीमध्ये हा प्रकार घडल्यामुळं भीतीचं वातावरण निर्माण झालं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.